हाय,
नमस्कार मंडळी, कसे काय आहात? बरे आहात ना? असायला पाहिजे.
नमस्कार.
हे बघा आमचे चि- चिकू बघा बोरं खाते आणि श्रावणीसुद्धा बो बोरं खायला लागले.
अयो, धुतलं काय?
तिला खूप भारी वाटतंय. काय करते श्रावणी? पुसून खाते का? हो, पाणी आहे का?
पाणी.
बर. काय चाललंय चिकूचं? काय चाललंय बघा चिकूचं काय चाललंय आमच्या. काय चाललंय चिकू तुझं? बोरं खाती? हो. श्रावणी बी खाते ती बाळाबरोबर आता बोरं. श्रावणी गोड आहे का ग?
गोड आहे.
गोड आहे. हम्म. हे बघा काय चाललंय. चिकूला एक बोर दिलं होता, तिने परत दुसरं बोर घेतला.
हा, ह्याच्यात आहे.
हा. हम्म. असू दे, जाऊ दे, ग बस, रडेल. कसं आहे, तिच्या हातातनं जर घेतलं ना चिकूच्या तर खूप रडती है ना, चिडती पण.
खूप खा रडत, चिडती पण.
बघा श्रावणी सांगते, श्रावणीच असते दिवसभर तिच्याबरोबर, है ना श्रावणी? मग श्रावणी आज शाळेत काय काय झालं? गे गेली होती ना स्कूलला?
पेपर होता अं, मराठीचा.
मराठीचा पेपर होता.
आज सोप्पा गेला,
क- सोपं गेला? अरे वा वा वा. बघा मंडळी, आमच्या
अवघड बी नाही. आणि उद्या मॅथचं आहे आणि उद्या सुट्टीच आहे.
श्रावणीचा.
परवा होईल दोन्ही.
हो का?
हा. परवा कुठला पेपर आहे का मम्मी? आ
<laughs> मम्मीने ऐकलं नाही तर श्रावणी बघा कसं करते. <laughs>
हे का काळ झालं?
खराब आहे बाळा ते.
खराब नाहीये, ह्याच लागलं असेल ते काळ.
कशाचं? हाताचं
हे का लाल दिसतंय? लाल
कुंकू आहे.
कुंकू कुंकू लावलेलं आहे त्याच्यावरनं काळ.
हम्म. ए चिकू, उघडू का? उघडू का? उघडू का? उघडू का नको? चिकू, चिकडू, ए चिक्या, चिकडू माझे.
चिकू.